बैलगाडी रथातील मिरवणुकीने नवागत भारावले. प्राथमिक शाळा व अंगणवाड्यांमध्ये प्रवेशोत्सव उत्साहात. अंगात नवे कोरे कपडे, डोक्याला कोल्हापुरी फेटा, पायात नवी कोरी चप्पल, त्यामुळे नटून थटून आलेली बच्चे कंपनी रुबाबदार दिसत होती. कुठे सजवलेल्या बैलगाडीतून तर कुठे रथातून पारंपरिक वाद्यांच्या गजरात त्यांचे आगमन झाले. निमित्त होतं नवागतांच्या प्रवेशोत्सवाचं. त्यांच्या झालेल्या जंगी स्वागतामुळे नवागतांसह त्यांचे पालक भारावून गेल्याचे चित्र जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात दिसून आले. दरवर्षी गुढीपाडव्याला अंगणवाडी व प्राथमिक शाळांमध्ये गुढीपाडवा प्रवेश वाढवा हा उपक्रम साजरा होतो. तीन वर्ष पूर्ण झालेल्या चिमुकल्यांचा अंगणवाडीत तर सहा वर्षे झालेल्यांचा प्राथमिक शाळेत शिक्षणासाठी प्रवेश नोंदवला जातो. नुकत्याच झालेल्या गुढीपाडव्या दिवशी सजवलेल्या बैलगाडीतून तर काही ठिकाणी रथातून चिमुकल्यांची मिरवणूक काढण्यात आली. हलगी, घुमके, ढोल ताशा, लेझिम, झांज पथक यांच्या गजरात निघालेल्या मिरवणुका लक्षवेधी ठरल्या. तर टाळ मृदुंगाच्या गजरात भजन गातही नवागतांची मिरवणूक काढण्यात आली. शाळेत पहिल्यांदा पाऊल टाकणाऱ्या या चिमुकल्यांना वह्या, पेन, पुस्तके, गुलाबपुष्प देऊन व पेढा भरवून शाळा व अंगणवाड्यांमध्ये स्वागत करण्यात आले. नवागतांच्या स्वागताबरोबर ठिकठिकाणी मतदार जनजागृतीसाठी प्रबोधन करण्यात आले. नवागतांचे जल्लोषी वातावरणात झालेल्या स्वागतामुळे नवागतांसह पालक भारावून गेल्याचे चित्र पन्हाळा तालुक्यातील बाजारभोगाव, किसरूळ, पोहाळे, पाटपन्हाळा, कळे, सावर्डे, कोतोली, माळापुडे, पोर्लेतर्फे बोरगाव या परिसरात दिसून आले. बेधडक न्यूजसाठी बाजारभोगावहून सर्जेराव जाधव.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनेल सबस्क्राईब करा, घंटीला क्लिक करा व शेअर करायला विसरू नका.